सोमवारी पहाटे vasai जेट्टीजवळ एक दुर्मिळ आणि नेत्रदीपक जैवदीप्ती घटना आढळली. 2:30 वाजता समुद्राच्या लाटांमध्ये निळसर प्रकाश दिसू लागला, ज्याने उपस्थित नागरिकांना अचंबित केले. विशेषतः जैविक प्रकाश दर्पण तेव्हाच घडतो जेव्हा समुद्रातील सूक्ष्म वनस्पती किंवा फायटोप्लँक्टन लुसिफेरेस नावाचे प्रथिन सोडतात. या प्रक्रियेत रासायनिक अभिक्रिया होऊन समुद्राच्या लाटांना निऑन निळसर प्रकाश मिळतो. हा प्रकार विशेषतः अरबी समुद्रात काही विशिष्ट हंगामामध्ये पाहायला मिळतो. रात्रीच्या वेळी पाण्यातील हालचालीमुळे या सूक्ष्मजीवांचे उत्तेजन होते आणि ते चमकू लागतात. यापूर्वीही महाराष्ट्राच्या काही किनारपट्टी भागांमध्ये अशा घटना आढळल्या आहेत, मात्र त्या दुर्मिळ असल्यामुळे याचा आनंद घेणाऱ्यांची संख्या कमी असते. जैवदीप्ती हा एक नैसर्गिक आणि निरुपद्रवी प्रकार असला तरी पर्यावरणातील बदलामुळे त्याच्या वारंवारतेत चढ उतार दिसून येतात. समुद्र तज्ज्ञांच्या मते ही घटना समुद्राच्या आरोग्यासाठी काही वेळा चांगली असली तरी काही वेळा प्रदूषण आणि हवामान बदलांचे द्योतकही ठरू शकते. स्थानिक मच्छीमारांच्या मते vasai परिसरात अशा प्रकारचे तेजस्वी निळ्या प्रकाशाचे दृश्य पहिल्यांदाच इतक्या स्पष्ट स्वरूपात पाहायला मिळाले. काही जणांनी या अद्भुत दृश्याचे फोटो आणि व्हिडिओ देखील घेतले, जे आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. समुद्र किनाऱ्यावर अशा प्रकारचे नयनरम्य दृश्य दुर्मिळ असते, तरी ते निसर्गाच्या चमत्कारांपैकी एक मानले जाते. तज्ज्ञांच्या मते हवामानात बदल, समुद्राचे तापमान आणि पाण्यातील घटक यामुळे जैवदीप्तीच्या घटनांची वारंवारिता बदलू शकते.